लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की वकील साहेबांनी आता विल पूर्णपणे वाचलेलं असतं आणि त्या विलमध्ये असं सांगितलेलं आहे की आनंदीचा जो कोणी अठरा वर्ष होईपर्यंत सांभाळ करेल त्याच्या नावावर अर्धी प्रॉपर्टी असेल आणि मिस भावना यांच्याकडे सर्व सायनिंग अथॉरिटी असणार आहे. म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीची मालकीण आता भावनाच झालेली असते, तिच्या सहीशिवाय घरातल्या कोणाला काहीही करता येणार नाही. आणि हे ऐकून रवी आणि सुपर्णा पुरते हादरलेले असतात. सुपर्णा भावनाला म्हणते की हिने माझ्या भावावर जादू केली होती आणि हिनेच माझ्या भावाला फसवून हे सगळं विल बनवून ठेवायला सांगितलेलं आहे. त्यानंतर भावना आणि संतोष तिथून निघून जातात. इकडे वकील साहेब म्हणतात की तुम्ही मिस भावनाबरोबर पॅचअप करून घ्या, नाहीतर तुम्हाला यातलं काहीही मिळणार नाही. आता रवी आणि सुपर्णा याच्याबद्दलच विचार करत असतात की आता या भावनाला आपण या सगळ्या ह्याच्यातून कट करायचं आणि सर्व प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घ्यायची. इकडे संतोष भावनाला म्हणत असतो की आता तू ठरवलंस तर काही होऊ शकतं, आपल्या आईबाबांचं लक्ष्मीनिवास बांधण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण होऊ शकतं, तर आलेल्या संपत्तीला लाथाडू नकोस आणि जो कोणी मूर्ख बावळट असेल तोच या संपत्तीला लाथाडून टाकेल. तर तू थोडासा विचार कर आणि आपल्या आईबाबांचं स्वप्न पूर्ण करण्यास तूच मदत करू शकते. व्यंकी या सर्वाला विरोध करतो. तो म्हणतो की हे पैसे आपण घ्यायचे घ्यायचे नाही, ते आपल्या कष्टाचे पैसे नाहीत. हे ऐकल्यावर संतोष प्रचंड चिडतो आणि त्याला म्हणतो की तू इथे आयता बसून खातोस आणि नुसता आराम करतोस, आम्हाला इथे माहिती आहे की एक एक रुपया कमवण्यासाठी आम्हाला किती कष्ट करावे लागतात, तू इथून निघून जा असं म्हणून संतोष तिथून निघून जातो आणि व्यंकीला फार वाईट वाटतं. व्यंकी घराच्या बाहेर जाऊन रडत बसलेला असतो. त्याला जाऊन लक्ष्मी, भावना आणि जान्हवी समजावतात. त्यावेळेस व्यंकीने एक निर्णय घेतलेला असतो की तो आता पैसे कमवणार आहे आणि लक्ष्मी निवास बांधण्यासाठी तो थोडीशी का होईना पण मदत करणार आहे. इकडे सुपर्णाचा पुन्हा एकदा भावनाला कॉल आला कॉल आलेला असतो. भावना प्रचंड घाबरलेली असते. ती आईकडे येते आणि आई फोन उचलते. सुपर्णा म्हणते की मला भावनाशी बोलायचं आहे त्या विल संदर्भात. त्यावेळेस लक्ष्मी म्हणते की आपण प्रत्यक्षातच बोलूया, मी आणि भावना उद्या तुमच्या घरी येतो आणि तिथं आल्यावर आपण प्रत्यक्षात बोलूया. रवी आणि सुपर्णा याबद्दल विचार करतात की या दोघी येऊन आता आपल्याशी काय बोलणार आणि यांनी खतरनाक असा काहीतरी प्लॅन केलेला आहे. आता लक्ष्मी आणि भावना तिथे जाऊन काय बोलणार हे पाहणं खूप